नमस्कार, मी संजय पंढरीनाथ साळवे, केज विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून या निवडणूक रणात उतरलेलो आहे. या निवडणूक उतरण्या निवडणुकीमध्ये उतरण्याचं प्रमुख कारण, मी भारतीय लोकशाही आणि संविधानाला मानणारा एक गरीब कार्यकर्ता आहे आणि महायुती महायुती आणि महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार हे अ, लोकशाहीला वाचवण्यासाठी कुचकामी ठरलेले आहेत. यांच्याकडे लोकशाही वाचवण्याचं कसलंही विजन नाही. त्यांनी लोकशाहीचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जयघोष करण्यासाठी लाजणारे लोक हे भारतीय संविधान काय वाचवतील? याच्या अ, यामुळे मी या निवडणुकीच्या रणात उतरलो आहे आणि मला एक सामान्य कुटुंबातला आणि झोपडीतला कार्यकर्ता म्हणून केज विधानसभा मतदारसंघातील मायबाप मतदार प्रचंड मताधिक्याने निवडून देणार आहेत आणि माझा विजय हा निश्चित झालेला आहे. आता औपचारिकता उद्या मतदान आणि तेवीस तारखेला विजयाचा गुलाल, हे माझं समीकरण जुळलेलं आहे. आणि उद्या या वीस तारखेला सर्वांनी गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, हे सर्वांना आपल्या चॅनल मार्फत विनंती करतो. नमस्कार.